नर्मदे हर. आज परिक्रमेचा त्र्याऐंशीवा दिवस आणि ह्या बरगी गावामध्ये आमचा काल रात्री या महादेव मंदिरामध्ये मुक्काम होता. ह्या बरगी गावामधून आम्ही आता पुढे निघणार. हम्म. तर बरगी गावामधून आम्ही आता पुढे निघणार. पुढे घाटपिपरिया, मरहापाठा असे गाव या ठिकाणी लागणार. सूर्य उगवलेला आहे आणि आम्ही आता चालायला सुरुवात केली. थंडी रात्री जास्त होती, आता आहे थोड्या प्रमाणामध्ये. स्वेटर वगैरे हात म्हणजे स्वेटर सगळं घालून चालायला सुरुवात केली. आजचा त्र्याऐंशीवा दिवस आणि सकाळपासूनचा प्रवास सुरू. गोरे काका आणि गणेश काका हे पुढे गेलेत, आम्ही दोघंजण मागे थांबलो होतो. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदा मैयाची सुंदर अशी ही मूर्ती. हे नर्मदा मंदिर बिजोरी. पार्वती परमेश्वर उमा महेश्वर देवता नमः. ओम जुम संभर्व स्वं त्र्यंबकं सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीमामृतात्. ओम स्वाहा भुवा भूम सहा जुम हम ओम. या ठिकाणी आज परिक्रमेच्या त्र्याऐंशीव्या दिवशी आम्ही बिजोरी या गावामध्ये मुक्काम केला. सकाळी निघाल्यानंतर थोडी थंडी होती, स्वेटर वगैरे घालून निघालो. सगळ्यात सुरुवातीला मराहापाठा, जमुनिया, घाटपिपरिया, दियाखेडा, गंगाई, भिडकी, मिरगा, बिछुआ, ननुपूर या मार्गे बिजोरी या गावातील नर्मदा देवी मंदिरामध्ये आम्ही या ठिकाणी आलो.
आज आम्ही आज थोडंसं कमी चाललो, कारण अं, थकलेले होते सगळेच जण, कोणाचाही चालायचा मूड नव्हता. तर तशा परिस्थितीमध्ये आम्ही जास्त न चालता या ठिकाणी अं, दुपारीच आलो, थोडासा आराम केला, कपडे वगैरे धुतले. हे ठिकाणी भोजन प्रसादी करायचा हा हॉल आहे, या ठिकाणी भोजन प्रसादी चालू आहे आणि आम्हाला सगळ्यांना उतरण्यासाठी हा हॉल दिलेला आहे. या हॉलमध्ये आम्ही
बन रहा है ना, सबके लिए बन रहा है.
सर्वजण या ठिकाणी
अच्छा, बन रहा है.
या ठिकाणी आम्ही आजचा हा त्र्याऐंशीव्या दिवसाचा मुक्काम या ठिकाणी बिजोरी, नर्मदा मंदिर बिजोरी या गावामध्ये आम्ही या ठिकाणी केला.
थोड़ी ध्यान में चूक लग गई.